नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
दिवाळी पाडव्याच्या सणानिमित्त नेते मंडळी व कार्यकर्त्यांना सदिच्छा भेट देताना शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर. जालना जिल्ह्यातील नेते व कार्यकर कार्यकर्ते यांना दिवाळी पाडव्यांच्या शुभेच्छा देताना शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व SB NEWS MAHARASHTRA चॅनलचे संपादक श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांनी शिवसेना उपनेते, माजी मंत्री तथा आमदार अर्जुन भाऊ खोतकर, शिवसेना आमदार डॉक्टर एकनाथदादा उढाण, भाजप नेते तथा समृद्धी साखर कारखान्याचे चेअरमन सतीश घाडगे पाटील, माजी आमदार शिवाजीराव चोथे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्ध भाऊ खोतकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंडित दादा भुतेकर, युवा नेते अभिमन्यू खोतकर, जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, माजी जिल्हा प्रमुख बाबासाहेब इंगळे, शिवसेना नेते रा रामेश्वर भाऊ वाडेकर, भाजप नेते अंकुश भाऊ बोबडे, भाजप नेते शिवाजीराव बोबडे, शिवसेना नेते अर्जुन वायबाशे, भागवत घुगे, पत्रकार श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, सरपंच अनिल सानप, प्रशांत उडान, भागवत तांगडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक महादेव काळे, माजी जिल्हा माजी माजी सभापती मधुकर साळवे, उपसरपंच संतोष कदम, सरपंच अण्णासाहेब गोरडे गोल्डे वरील सर्वांना शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांनी सदिच्छा भेट घेऊन शुभेच्छा देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. SB NEWS MAHARASHTRA चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.